नमस्कार मंडळी, मी निखिल काटे loksanvad Marathiच्या राजकीय कट्ट्यावरती सर्व प्रेक्षकांचं सहर्ष स्वागत करतोय. आज खऱ्या अर्थानं सांगोला नगरपालिकेनंतर जिल्हा परिषद आणि पंचायत समितीची जी काही उत्सुकता होती कार्यकर्त्यांमध्ये ती अगदी शिगेला पोचलेली आहे. कारण आज सकाळी निवडणूक आयोगाच्या माध्यमातून सहा ते सात तारखेला खऱ्या अर्थानं निवडणुकीचं बिगुल वाजण्याच्या खरं तर सूचना खरं तर मंत्रालयाच्या माध्यमातून निवडणूक आयोगाकडून खरं तर देण्यात आल्या आणि खऱ्या अर्थानं कार्यकर्त्याच्या जी काही उत्सुकता होती ती शिगेला पोचली होती. आणि याच अनुषंगाने आज आपण एखतपूर गटामध्ये खरं तर आपण आलो आहे. कारण एखतपूर गटाची जर पार्श्वभूमी आपण प्रामुख्याने पाहिली तर हा खरं तर शेतकरी कामगार पक्षाचा बालेकिल्ला असणारा हा एखतपूर गट आहे. आणि यामध्येच खऱ्या अर्थानं दोन हजार सोळाच्या ज्या निवडणुकीमध्ये बघितलं तर आपण खरं तर ह्या एखतपूर गटाकडे एक वेगळ्या नजरेने बघितलं जात होतं, परंतु या वेळेला परत हा बालेकिल्ला शेकापचा येणार का यासाठी खरं तर कार्यकर्ते अहोरात्र झटताना आपल्याला पाहायला मिळते. आणि याच अनुषंगाने आज आपण एखतपूर गटातील जे काही आरक्षण आहे खरं तर ते ओबीसी म्हणजे ओबीसी आरक्षण असल्यामुळे येथील जे काही उमेदवार आहेत खरं तर या आखाड्यामध्ये आपल्याला उतरलेले बघायला मिळत आहेत. आणि जो जिल्हा परिषद आणि पंचायत समितीचा जो काय आखाडा आहे या ठिकाणी खऱ्या अर्थानं धुरळा उडलेला आपल्याला पाहायला मिळतोय. आणि याच अनुषंगाने आपण खरं तर जे काही उमेदवार या आखाड्यामध्ये उतरलेले आहेत खरं तर त्यांच्याच माध्यमातून या भागातील परिस्थिती आणि या निवडणुकीचं खरं तर वातावरण आपण त्यांच्या माध्यमातून जाणून घेणार आहे. प्रथमतः तुमचा परिचय द्या.
मीनल दत्तात्रय अर्जुन, राहणार शिरभावी, शिरभावी, तालुका सांगोला, जिल्हा सोलापूर.
बर, शिरभावी. बर, मग आता इथं आरक्षण कुठलं पडले माहिती आहे तुम्हाला?
महिलांचं.
महिलांसाठी पडले. मग आता तुम्ही उमेदवार म्हणून खरं तर यामध्ये उतरलेलं आहे, कशा पद्धतीनं काम चाललंय का व्यवस्थित?
हो, छान चाललं.
बर, तर आपल्यासोबत खरं तर त्यांचे मिस्टर आहेत आणि त्यांच्या माध्यमातून येथील जी काही रणनीती असणार आहे, कशा पद्धतीची असणार आहे, राजकीय समीकरण कशा पद्धतीचे असणार आहे हे खरं तर त्यांच्या माध्यमातून आपण जाणून घेणार आहे. प्रथम तर तुमचा परिचय द्या.
मी इंजिनियर डॉक्टर दत्तात्रय अर्जुन. माझं शिक्षण B E mechanical, M B A operations आणि मला ऑनररी पी एच डी मिळालेली आहे युगांडा ह्या देशातून. आजपर्यंतचा माझा जो प्रवास होता शैक्षणिक इंजिनिअरिंग क्षेत्रात आहे, पण मागील काही वर्षापासून पाच सहा वर्षापासून माझे हे ग्रा ग्रामीण भागाशी नाळ जोडली गेलेली आहे आणि शेतकऱ्यांशी संलग्न असल्या दूध व्यवसायामध्ये मी उतरलेलो आहे.
आता याच्यामध्ये प्रामुख्याने एक प्रश्न मांडला की दूध व्यवसाय, हा दूध व्यवसाय किती वर्ष झाला करता?
गेले सा सात वर्ष झाला हा दूध व्यवसाय करतोय आणि ह्या दूध व्यवसायाच्या माध्यमातून मी माझ्या शेतकऱ्यांना जे काय आहे ते बऱ्यापैकी आधुनिक पद्धतीने शाश्वत दूध व्यवसाय कसा करावा याचं मी मार्गदर्शनही करतो करत आहोत आणि त्यांना वेळोवेळी संस्थेमार्फत आम्ही एक संस्थाही तयार केलेली आहे.
बर, हां हां हां
त्या संस्थेमार्फत त्यांना अर्थपुरवठा करून त्यांचं सुरळीत कसं चालेल आणि त्यांना कसं व्यवस्थित त्यांचं शाश्वत उत्पन्न मिळेल यावर ह्या दृष्टीने मी गेले जवळ सहा वर्ष प्रयत्न करतोय आणि चांगला प्रतिसाद मिळतोय. सर्व शेतकरी माझ्याबरोबर जोडलेले आहेत. गेले पाच सहा वर्षे बरेचसे शेतकरी माझ्यापासून हललेले नाहीत, माझ्याबरोबर कायमस्वरूपी काम करतात.
आता याच्यामध्ये प्रामुख्यानं अ, राजकीय वातावरण अ, तापलेलं आपल्याला सांगोल्यात बघायला मिळते आणि त्याच्यामध्ये एक सुशिक्षित खरं तर एक व्यक्ती या राजकारणात येतोय, काय कारण आहे?
नाही, कारण असं तसं ब- म्हणावं लागेल तर की आपण जे काय सुशिक्षित लोक आहोत या लोकांनी मी आवर्जून उल्लेख करेन की सुशिक्षित लोकांनी ह्या राजकारणामध्ये यायला पाहिजेत. बरेच लोक म्हणतात की राजकारण हे अ, बरंचसं हे घाण असतं, हे असतं, पण माझं तसं म्हणणं नाही. माझं सुरुवातीला जेव्हा मी दूध व्यवसायामध्ये उतरलो त्यावेळेलाही मला लोकांनी असंच हिनवलं की अ, दूध व्यवसाय हा नासका धंदा आहे आणि हे करू नये. पण मी हे काय मागच्या सहा सात वर्षामध्ये सिद्ध करून दाखवलं, दूध व्यवसाय हा कुठलाही व्यवसाय असेल चांगलाच असू शकतो. तसं राजकारणही आहे, तसं सुज्ञ लोकांचं राजकारण आहे, करायला पाहिजे. चांगल्या माझ्यासारख्या सुज्ञ लोकांनी येऊन, विचारवंतांनी येऊन गोरगरिबांचे प्रश्न मांडले पाहिजेत. आणि मी एक इंजिनियर असल्यामुळं इंजिनियर लोकांचं खरं काम असतं की आजूबाजूच्या आपल्या परिसरामध्ये जे काही सामाजिक असतील, भौतिक असतील किंवा अजून काही आर्थिक असतील किंवा वैद्यकीय प्रश्न असतील, हे प्रश्न शोधून त्यावर उत्तर शोधणं हे खरं तर इंजिनियरचं काम आहे. आणि आज आपल्याला ग्रामीण भागामध्ये मी बघतोय प्रामुख्याने की बऱ्याच ज्या काही प्राथमिक सुविधा आहेत किंवा प्राथमिक प्रश्न आहेत ते असेच अनुत्तरित आहेत. तर माझ्यासारख्या सुशिक्षित लोकांनी त्याच्याकडे दुर्लक्ष करून चा पाठपुरावा करून वरच्या लेवलला पाठपुरावा करून ते मार्गी लावणं हे माझ्यासारख्याला करावं असं माझी इच्छा वाटली. आणि मग त्या त्या अनुषंगानं मी म्हटलं की आपण दुसऱ्यांवरती अवलंबून राहण्यापेक्षा आपण स्वतःच्यामध्ये उतरून आपल्या परीनं आपल्याला जेवढं सोडवता येतील तेवढा प्रयत्न करावा अशी माझी प्रामाणिक इच्छा आहे.
पण आता याच्यामध्ये तुमची राजकीय कारकीर्द काय आहे का, की पाठीमागं वडिलोपार्जित किंवा कशा पद्धतीने बाबा यामध्ये राजकीय सक्रिय होते असं काय आहे का?
नाही, माझी राजकीय पार्श्वभूमी काही नाही आणि मी फक्त शैक्षणिक क्षेत्रामध्ये आणि इंजिनिअरिंग क्षेत्रामध्ये कार्यरत आहे. माझी राज राजकीय पार्श्वभूमी काही नाही. मी पूर्णपणे म्हणजे आता पहिल्यांदाच उतरतोय, आमच्या पिढीमध्ये म्हटलं तरी पहिल्यांदाच उतरतोय.
मग आता याच्यामध्ये प्रामुख्यानं एखतपूर गट हा खरं तर सांगोल्याच्या राजकारणातला एक महत्त्वाचा अ, एखतपूर गट मानला जातो आणि त्या गटामध्ये खरं तर तुम्ही अ, रणांगणात उतरलाय, तर तुमची रणनीती काय असणार आहे?
रणनीती ही अशीच असणार आहे की पूर्वीपासून आम्ही आबासाहेब आणि स्वर्गीय आमदार गणपतराव देशमुख हे आबासाहेब आमचे दैवत आहेत. त्यांचा जो आम्हाला जो वारसा मिळालेला आहे आणि त्यांचे जे विचार आहेत हे विचार प्रामुख्याने टिकले पाहिजे. त्यांनी पंचावन्न वर्षे ह्या पूर्ण तालुक्यामध्ये राजकारण केलेलं आहे आणि आमचे पारंपरिक आम्ही त्यांचेच कट्टर समर्थक आहोत. आमचे वडीलोपार्जित जवळजवळ तिसरी पिढी आमची त्यांचे समर्थक आहेत आणि आम्ही त्यांचे शेकाप पक्षाचे आणि आता जे आपले विद्यमान आमदार आहेत डॉक्टर बाबासाहेब देशमुख यांचं हात बळकट करण्यासाठी आम्ही आमच्या परीने जी काही ताकद आहे ते या गटामधले जे काही प्रश्न असतील ते प्रश्न सोडवण्याचा प्रयत्न करतो. आणि माझा मागील पाच सहा वर्षाचा जो ग्रामीण भागातला जो अनुभव आहे आणि जे माझ्या निदर्शनात आलं, बऱ्याच ठिकाणी वाड्या वस्त्यावरती रस्त्याचा प्रश्न आहे, पाणी प्रश्न आहे, सांडपाण्याचा प्रश्न आहे. हे प्रश्न जे आहेत हे माझ्यामार्फत मी विविध विद्या क्षेत्रापीठावरती मांडून त्याच्यावरती सोल्युशन काढण्याचा आणि करण्याचा आणि माझ्यासाठी काम करणं म्हणजे इतरांचं जगणं सोपं करणं ही माझी कामाची व्याख्या आहे. त्यामुळं आपण जर एखादं काम करत असेल तर त्यामध्ये आपण प्रामुख्याने आपण कुणाचं जगणं सोपं करतोय की कुणासाठी आपण सोयीसुविधा करू शकतो हे मी बघत असतो प्रत्येक वेळेला. काम म्हणजे फक्त करावं असंच माझा मुद्दा नाही, पण ते काम करत असताना आपण किती जणांसाठी सुसह्य करतो किंवा हे करतो. जे गणपतराव देशमुखांनी, आबासाहेबांनी आज गेले तर तहयात पंचावन्न वर्षे जे कार्य केलं आणि त्याच्यामुळं अनेक जणांचं जगणं सुसह्य करून ते गेले आणि एक चांगला वारसा आणि चांगला विचार ते ठेवून गेलेले आहेत आणि तेच विचार पुढे आपल्याला टिकवायचे आहेत आणि त्यासाठीच आम्ही प्रामाणिकपणे प्रयत्न करणार आहोत.
पण आता प्रामुख्यानं तुम्ही सांगितले की बाबासाहेबांचे हात आम्हाला बळकट करायचे आहेत, पण खऱ्या अर्थानं जर बघितलं तर विधानसभेच्या रणधुमाळीमध्ये बाबासाहेबांनीच खऱ्या अर्थानं एखतपूर गट हा जो दोन हजार सोळाला अतुल पवार मालकांनी खरं तर इथं निवडणूक लढवली आणि ते विजयी झाले होते. परंतु कालच्या विधानसभेच्या वेळेस अतुल पवारांनी खरं तर त्यांना त्या ठिकाणी पाठिंबा दिला आणि त्यावेळेस त्यांची काही राजकीय खलबत झाली, त्यांना कोणता शब्द देण्यात आला, ह्या गोष्टी खरं तर उघड झालेल्या नाहीत. मात्र एखतपूर गटावरती सध्याच्या स्थितीला अतुल पवारच दावा करतायत. मग बाबासाहेब तुम्हाला उमेदवारी देतील?
नाही, आता जे त्यांचं जे काय ठरलेलं आहे ते आम्हाला काय आमच्या सम कार्यकर्त्यांना काही माहिती नाही आहे, पण निश्चितपणे आरक्षण पडलेलं आहे आणि तिथं आमचा प्राथमिक दावा असणार आहे आणि शेतकरी कामगार पक्षाचा बालेकिल्ला म्हणून आम्ही प्रा याच्यामध्ये आमची प्रामुख्याने मागणी असणार आहे. आणि राहिला प्रश्न अतुल पवारांचा आणि त्यांचा, ते दोघं मिळून काहीतरी मार्ग काढतील आणि आम्हीच ह्याच्यामध्ये प्रामुख्याने प्रबळ दावेदार आहोत आणि बाबासाहेब देशमुख हे आमच्यासाठी आमचा विचार करून त्यांचीच काय जे वाटाघाटी करायचे ते करतील आणि आम्हाला उमेदवारी देतील याचा आम्हाला विश्वास आहे.
पण जर एन टायमिंगला तुमची उमेदवारी बाबासाहेबांकडून नाकारलीच तर तुमची भूमिका काय असणार?
नाही, नाकारायचा प्रश्नच येणार नाही. बाबासाहेबांना आम्हाला मी वैयक्तिक पर्सनली त्यांना ओळखतो, मला माझंही त्यांना कार्य माहिती आहे आणि एक व्यक्ती म्हणूनही आमचं व्यवस्थित हे आहे आणि मला व्यक्ती म्हणूनही बाबासाहेब खूप भावलेले आहेत. त्यामुळे त्यांचा विचार हे करणार, शेवटी ते जे निर्णय घेतील त्याच्यावरती तर आम्ही ठामच राहणार आहे. आम्ही त्यांच्या बा बाजूनेच असणार आहे, आम्ही काय त्यांच्या विरोधात कधीच जाणार नाही आहे. जो त्यांचा निर्णय असेल तो आम्हाला सर्वस्वी मान्य असेल.
मग त्यामध्ये प्रामुख्याने त्यांची जर भूमिका झाली, तुम्ही थांबायचं म्हटलं तर काय असणार मग भूमिका?
नाही, थांबायचं असेल तर त्याचं आम्ही आमच्या शेवटच्या ह्याच्यापर्यंत आम्ही आमचा प्रयत्न असणार आहे की आम्हालाच उमेदवारी मिळावी. पण शेवटी जर समजा पक्षासाठी आणि पक्षाच्या हितासाठी जर एखादा निर्णय घ्यायचा असेल तर ते त्या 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 अनुषंगाने घेतलाय घ्यावा पण लागेल.
म्हणजे तुमची भूमिका असेल की जर त्यांनी नाही दिली तरी सुद्धा तुम्ही आखाड्यामध्ये असणारच आहे.
आखाड्यामध्ये असणारच आहे. हो हो.
बर बर बर. मग आता खऱ्या अर्थानं जर बघितलं शेतकरी कामगार पक्षाची सध्याची म्हणजे आपण पक्षात जर बघितलं तर अंतर्गत वाद जो होता घरातील तो देखील चव्हाट्यावरती आलाय, त्यामुळे कुठेतरी मताची विभागणी होईल आणि जो कोण उमेदवार जर दिला तर त्याचा कुठेतरी फटका बसेल ह्या भागात किंवा त्यामध्ये कार्यकर्त्यांचं नाराजी नाट्य ह्या सगळ्या गोष्टी खरं तर आपण राजकारणात सध्या बघतोय सांगोल्याच्या. कारण घरातील वाद जो होता खरं तर अनिकेत भैयांची एक दिवशी बैठक होते किंवा बाबासाहेबांची बैठक होते, ह्या गोष्टीकडे कसं बघताय?
नाही, कसं आहे, शेवटी दोघंही आमच्यासाठी सारखेच आहेत. गणपतराव देशमुखांचे दोघंही नातू आहेत. त्यांचं वैयक्तिक जर समजा काय हेवेदावे असतील तर मला विश्वास आहे ते दोघंजण अंतर्गत आपापसात ते आय मिटवून घेतील आणि दोघंजण एकत्रपणे आमच्यासारख्या कार्यकर्त्यांच्यासाठी दोघंही मिळून पा पा खंबीरपणे पाठीमागे उभा राहतील, आम्हाला असा विश्वास आहे. कारण शेवटी घर फुटू नये आमची ही प्रामाणिक प्रयत्न आहे. मी इथं माझ्या लेवलला सुद्धा गाव लेवलला बऱ्याच ठिकाणी असे घरामध्ये जे काय वाद होते ते मिटवून सामंजस्याचा प्रयत्न केलेला असेल. शेवटी मी माझे जे माझं जे धोरण आहे हे आपल्याला जातीय सलोखा आणि सामाजिक ऐक्य हे टिकवलं पाहिजे. काही गोष्टीला वैयक्तिक आपले जर एक आकांक्षा असतील त्यालाही थोडीशी मुरड घालणं घालावी लागते, कारण एक चांगला फा पुढे जर समाजाचा फायदा बघून, समाजाचे हित बघून वैयक्तिक हिताकडे थोडंसं दुर्लक्ष पण करावं लागतं. आणि ते दोघंही उच्च शिक्षित आहेत, सुज्ञ आहेत, मला वाटतं ते दोघं मिळून काहीतरी त्याच्यावरती तोडगा काढून योग्य तो निर्णय घेतील.
पण आता याच्यामध्ये प्रामुख्यानं आता तुम्ही एखतपूर जिल्हा परिषद गटामध्ये दंड थोपटलेलीच आहेत, तर प्रामुख्यानं लोकांच्या समस्या या भागातल्या काय आहेत किंवा लोकांचे प्रश्न समोर काय काय आहेत?
माझा जो आतापर्यंत जो मागील पाच सहा वर्षाचा जो हे आहे आणि तो प्रत्येक ग्रामीण भागात आहे, तो ह्या गटामध्येही तोच प्रश्न भेडसावतात. बरं, मुख्यतः प्रामुख्याने वाड्या वस्त्यावरचे रस्ते असतील, पिण्याच्या पाण्याची सोय असेल किंवा सांडपाण्याची व्यवस्था असेल, अजून काही दुग्ध व्यवसायासाठी लागणारे काही शेतकऱ्यांचा, कारण ह्या भागामध्ये प्रामुख्याने मी हे करतो, मी ह्या दुग्ध व्यवसायामध्येच असल्यामुळे मला शेतकऱ्यांच्या त्यांच्या अडचणी माहिती आहेत. प्रामुख्याने त्या लोकांना चाऱ्याचा प्रश्न असेल, पाण्याचा प्रश्न असेल जनावराला, परत नंतर बऱ्याच वेळेला धारा काढताना लाईटचा प्रश्न असेल, तो एक जरी छोटासा प्र प्रॉब्लेम असला तरी तो प्रामुख्याने भेडसावत असतो. त्या हे जे प्रश्न आहेत बेसिक प्रश्न आहेत, पण त्याला प्रामाणिकपणे एक कुणीतरी त्याला पाठपुरावा करून हे प्रश्न सोडवणं गरजेचं आहे आणि त्यासाठी मी निश्चितपणे प्रयत्न करेन.
मग आता याच्यामध्ये खरं तर बघितलं तर एक सुशिक्षित वर्ग किंवा म्हणण्यापेक्षा सुशिक्षित व्यक्ती खरं तर या राजकारणामध्ये सक्रिय होते, लोक ऍक्सेप्ट करतील?
लोकांना कसं आहे, शेवटी प्रश्न सुटणं हा महत्त्वाचा आहे. आणि शेवटी माझा आज मी जग फिरून आलेलो आहे, जवळ पन्नासहून अधिक देश फिरून आलेलो आहे, माझी पृथ्वीला प्रदक्षिणा झालेली आहे, त्यामुळं मला बाहेरचं जग माहिती आहे आणि काय आहे ते. मी प्रामाणिकपणे आज जगाच्या पाठीवर मी कुठल्याही देशामध्ये स्थायिक होऊ शकतो, पण मी माझं गावच निवडलं, कारण कर्मभूमी माझी आत्तापर्यंत जी आहे शहरा शहरी भागातली होती, पण ग्रामीण भागामध्ये पण मला जे आजपर्यंत आपण हे केलेलं आहे, एक लोकांसाठी काहीतरी करण्याची तळमळ मला आहे आणि आपल्या ग्रामीण भागात आपल्या लोकांसाठी काहीतरी करावं ह्या अनुषंगाने माझा प्रयत्न असेल. आज बऱ्याच देशांमध्ये जे बाहेर काय आहे आणि हिथं जे आहे, आज कुठलीही गोष्ट दोन वेळा निर्माण होते. एक पहिली गोष्ट म्हणजे कुणाच्या तरी ती डोक्यात होणं तयार होणं गरजेचं आहे आणि त्याच्यानंतर ती प्रत्यक्षात उतरते. आणि माझ्याकडे अशा बऱ्याचशा कल्पना आहेत, बऱ्याचशा गोष्टी माझ्या डोक्यामध्ये आहेत जे ग्रामीण लोकांचं, ग्रामीण भागातल्या लोकांचं जगणं सुसह्य होईल, त्यांना व्यवस्थित वेगवेगळ्या सोयीसुविधा मिळतील, त्यांचे प्रश्न मार्गी लागतील. शेवटी विकास म्हणजे काय, लोकांचं जगणं सोपं होणं, लोकांचा सोयीसुविधा होणं हेच महत्त्वाचं आहे. मग ते कुठलेही प्रश्न असतील ते जे काय, आणि छोटे छोटे प्रश्न आहेत, खूप मोठे प्रश्न नाही आहेत, तर ते सोडवणं प्रामुख्याने लोकांना सामोपचारानं सोडवणं आणि त्याच्यावर मार्ग काढून त्यांचं सो सोय करणं, त्यांच्यासाठी जुग जगणं सुसह्य करणं हेच माझं प्रामुख्याने लक्ष असणार आहे. मग तो शेतीचा वाड्या वस्त्यावरचा वा वाटेचा प्रश्न असेल, सांडपाण्याचा गावोगावी प्रश्न असेल, पिण्याच्या पाण्याचा प्रश्न असेल किंवा दूध व्यवसायामध्ये काय असेल, शेतीशी निगडीत काय असेल, तेही प्रश्न मी सोडवण्याचा प्रयत्न करेन.
पण यातमध्ये एक दुसरा एक प्रामुख्यानं तुम्ही प्रश्न उपस्थित केला की दुधाचा जो व्यवसाय आपण जे म्हणतो नासका नासका धंदा या पद्धतीचा खरं तर तुम्ही या ठिकाणी शब्दप्रयोग देखील केला. मग राजकारण सुद्धा नासक्या पद्धतीचं आहे आणि ह्याच्यामध्ये जी लोक आहेत ही नासक्या पद्धतीची असतात अशी खरं तर लोकांमध्ये चर्चा असते. मग ह्या गोष्टीकडे कसं म्हणजे बघताय तुम्ही?
नाही, ते परसेप्शन असतं, प्रत्येकाच्या मानण्यावरती असते, प्रत्येक गोष्ट जो कसा बघेल याच्यावरती असते. अर्थात प्रत्येक गोष्ट जर असं जर म्हटलं तर कुणीतरी त्याच्यामध्ये उतरून साफसफाई पण करणं गरजेचं आहे. आणि मला वाटतं माझ्यासारख्या उच्च शिक्षित आणि होतकरू माणसाने याच्यामध्ये उतरून बाबा जे काही चांगलं आहे त्याच्यामध्ये चांगल्याही गोष्टी आहेत, असं राजकारण पूर्णच बिघडलेलं आहे किंवा पूर्णच वाईट आहे असं नाही, त्याच्यात चांगल्याही गोष्टी आहेत, चांगलीही लोकं आहेत असं नाही आहे. त्याच्यामुळे सगळ्यामुळे मिळून ते करणं आहे आणि आपल्याला जे चांगलं आहे, आपल्याला जे योग्य वाटतं ते करणं खूप महत्त्वाचं आहे आणि त्यातून केलं तरच मग पुढची पिढी आपल्याकडून प्रोत्साहन घेईल, आपलं प- काहीतरी अनुकरण करून त्याच्यामध्ये सुधारणा निश्चितपणे होईल.
पण आता यामध्ये प्रामुख्यानं दुसरा एक महत्त्वाचा मुद्दा येतो की नगरपालिकेमध्ये डॉक्टर बाबासाहेब देशमुखांनी जी भाजपसोबत युती केली त्यामुळे त्यांचा मोठा पराभव खरं तर त्या ठिकाणी झाला आणि त्यांचा उमेदवार खरं भाजपमधून जरी असला तरी त्या ठिकाणी पराभव त्यांना त्या गोष्टीला फेस करावं लागलं. परंतु आता जर युती झाली तर या युतीचा कुठेतरी तुम्हाला देखील फटका बसू शकतोय किंवा फायदा होऊ शकतोय, कसं वाटतं या गोष्टी?
नाही, माझं वैयक्तिक मत आहे, शेवटी आज आज बेरजेचं राजकारण आहे, युती आघाड्या हे होतच राहणार. पूर्वी आबासाहेबांनी त्यांच्या ह्याच्याप्रमाणे ती युती आघाड्या केलेल्या आहेत. सर्वात महत्त्वाचं म्हणजे पक्ष हा म टिकला पाहिजे आणि पक्षाचं जे काही जे डिझर्व करतात किंवा डिझर्विंग कॅन्डिडेट आहेत, डिझर्विंग कॅ लोक आहेत, त्यांच्या त्यांच्यावर अन्याय होता कामा नये. आणि काही कारणासाठी युती आघाडी करायची वेळ आली तर आमचं नेतृत्व सक्षम आहे आणि ते त्यांना योग्य वाटेल ते त्यांचे त्यांच्या परीने ते आघाडी युती करतील.
पण निष्ठावंतांना संधी ह्या वेळेला शेतकरी कामगार पक्ष देईल का, काय वाटतं?
शंभर टक्के देईल. निष्ठावंतांना कधीही डावललं जाणार नाही आणि ती शेतकरी कामगार पक्षाची पूर्वीपासूनची भूमिका आहे आणि निष्ठावंतांना कधीही डावललं गेलेलं नाही आणि त्यामुळं ह्या वेळेलाही तसं काही होणार नाही याचा मला विश्वास आहे.
आता तुमच्यासाठी हा शेवटचा प्रश्न असेल की एखतपूर जिल्हा परिषद गट हा मी पहिल्यांदाच सांगितलं की लोकसंख्येच्या दृष्टीनं सांगोला तालुक्याच्या दृष्टीनं अतिशय महत्त्वाचा खरं तर हा गट आहे. तर प्रामुख्यानं सभागृहामध्ये जर तुमचा उमेदवार निवडून आला तर तुम्ही प्रामुख्यानं लोकांच्या समस्या तिथं काय म्हणणार?
नाही, लोकांच्या समस्या फक्त आता एखतपूर गटाचंच म्हणसाल तर तसं नाही आहे. हा ग्रामीण भागातले जे बरेचसे प्रश्न आहेत ते प्रत्येक गटात आहेत, फक्त एखतपूरमध्येच आहेत असं नाही आहे. आमच्या गावामध्ये पण आहेत, प्रत्येक आजूबाजूच्या गावामध्ये पण ते
कारण प्रत्येकाची नैसर्गिक परिस्थिती बघितली तर वेगवेगळ्या पद्धतीच्या गटाची
हो गटामध्ये आमच्या इथं कसं आहे, प्रामुख्याने बऱ्याच जणांचा काही ठिकाणी चाऱ्याचा प्रश्न आहे, काही ठिकाणी पाण्याचा प्रश्न आहे, काही ठिकाणी राज वाड्या वस्त्यांचा रस्त्याचा प्रश्न आहे, सांडपाण्याचा गाव गावोगावी प्रश्न आहे. ते प्रश्न मी निश्चितपणे सभागृहामध्ये मांडून त्याच्यावरती उपाययोजना करून मार्ग सोडवण्याचा प्रयत्न करेन.
तर आपल्यासोबत खरं तर हे एक सुशिक्षित डॉक्टर की डॉक्टर म्हणजे जी पी एच डी पदवी घेऊन आलेले हे डॉक्टर आहेत आणि अगदी गाढा अभ्यास असणारे गावगाड्यातील प्रत्येक समस्येवरती कशा पद्धतीने येणाऱ्या काळामध्ये आपल्याला वाचा फोडता येईल आणि समस्या सभागृहात मांडता येतील. आणि एक खरं तर जे राजकारण असतं ह्या राजकारणामध्ये हुशार लोक किंवा आपण जे म्हणून सुशिक्षित लोक काय येणं गरजेचं आहे तर त्याचा प्रत्यय आपण खरं तर यांच्या आपण आता चर्चा करताना आपल्याला समजलं असेल की येणाऱ्या काळामध्ये शेतकरी कामगार पक्षाच्या माध्यमातून खरं तर त्यांनी उमेदवारी मागितलेली आहे आणि ते खऱ्या अर्थाने या भागाचा विकास करण्यासाठी सक्षम नेतृत्व आम्हीच आहोत अशा प्रत पद्धतीचा देखील दावा त्यांनी या ठिकाणी केलेला आहे. तरी अशाच पद्धतीने ज्या काही आघाड्या असणार आहेत, त्याचबरोबर काही युती असणार आहेत, या पद्धतीनं या गटाची देखील काही समीकरण राजकारणाची बदलणारे आहेत, तर ते आपण लोकसंवाद राजकीय कट्ट्याच्या माध्यमातून निश्चितपणाने प्रेक्षकासमोर मांडण्याचा प्रयत्न या ठिकाणी करणार आहोत. धन्यवाद.